एक नंबर गोळा टोमॅटो 20 रुपये भाव, 20 रुपये किलो. सफेद काकडी भाव 15 रुपये, 15 रुपये किलो सफेद काकडी. भेंडी भाव 50 रुपये, 50 रुपये किलो भेंडी. सीताफळ भाव 20 रुपये, 20 रुपये किलो सीताफळ. चला, रताळी भाव 35 रुपये, एक नंबरची रताळी 35 रुपये किलो. भेंडी भाव 40 रुपये, 40 रुपये किलो भेंडी. सीताफळ भाव 28 रुपये. गोंडा भाव 30 रुपये, 30 रुपये किलो गोंडा. टोमॅटो भाव 20 रुपये. भेंड्या भाव 50 रुपये. सुपर टोमॅटो भाव 20 रुपये, 20 रुपये किलो टोमॅटो. एक नंबरचा कोबी भाव 15 रुपये. भुईमुग शेंगा भाव 45 रुपये. राजमा भाव 45 रुपये.
दादा भाव 15 रुपये आज. शापू 10 रुपये. पालक 15 रुपये. आता उपवासाचा राजगिरा आहे 18 रुपये भाव. असेच पुदिना 12 रुपये भाव.